नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस ते आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासाठी आठ एप्रिल पर्यंतचा नवीन हवामान अंदाज सांगलेला आहे आणि तेच नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी डॉ पंजाबराव डख साहेब लोकसभा निवडणूक लढवणार आहेत याची संपूर्ण माहिती सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्वतः पंजाबरावांच्या माध्यमातून सांगलेलं आहे की मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे, का लढवणार आहेत याचं सुद्धा कारण आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या सर्व भागामध्ये आजपर्यंत आज एक एप्रिल पर्यंत विखुरल्या स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु राज्यातल्या सत्तर टक्के भागामध्ये आजपासून पाच एप्रिल पर्यंत उघाड असण्याची शक्यता आहे. हवामान कोरडे राहणार असल्याची शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता पुढची बातमी एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान राज्यामध्ये हवामान कोरडे राहणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी किंवा सर्व शेतकऱ्यांनी एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान आपल्या शेतीची सर्व कामे करावीत अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढची एक बातमी एक अत्यंत शेतकऱ्यांसाठी महत्वाची व धोकादायक आहे, कारण की मित्रांनो, पंजाबरावांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की सहा एप्रिल, सात एप्रिल व आठ एप्रिल दरम्यान या भागामध्ये या या दिवसामध्ये या तारखेमध्ये शेतकऱ्यांना एक महत्वाची काळजी घ्यायची आहे, कारण की सहा एप्रिल, सात एप्रिल व आठ एप्रिल दरम्यान राज्यात पुन्हा जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातल्या पिकांचं संरक्षण करावं अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर हा पाऊस जो आहे सहा एप्रिल, सात एप्रिल व आठ एप्रिलचा पाऊस याच्याही पेक्षा जास्त अवकाळी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आवश्यक तेवढी काळजी घेणे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाच एप्रिल पर्यंत आपला कांदा घरी नेऊन ठेवावा अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि सध्याचा जो काही पाऊस पडत आहे राज्यामध्ये तो आजपासून थांबणार आहे. आजपासून ते पाच एप्रिल पर्यंत पाऊस थांबणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर सहा एप्रिल, सात एप्रिल व आठ एप्रिल दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर जे काही परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, धाराशिव आहे, याचबरोबर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, लातूर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या सर्व भागामध्ये सहा, सात, आठ व नऊ एप्रिल दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि याच भागामध्ये पाच एप्रिल पर्यंत हवामान कोरडे राहणार आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक छोटासा पंजाबरावांच्या माध्यमातून जे काही वर्तवण्यात आलेला आजपासूनचा एक एप्रिल ते आठ एप्रिल पर्यंतचा हवामान जाणून हवामान हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला. त्यामध्ये एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान हवामान कोरडे आहे आणि सहा, सात, आठ व नऊ एप्रिल दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुन्हा वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा पंजाबराव डख साहेबांचा हवामान अंदाज बघूनच सर्व शेतीचं नियोजन करावं, कारण की जेणेकरून त्यांच्या पिकाचं संरक्षण होईल. तर मित्रांनो, आता हा झाला पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज. परंतु मित्रांनो, आता बहु बहु भरपूर व्हिडिओ समोर येत आहे की पंजाबराव डख लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि हे खरं आहे. पंजाबराव डख पंजाबराव डख लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. स्वतः पंजाबरावांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचा आग्रह होता, याचबरोबर शेत बहुतांश शेतकरी म्हणत की पंजाबरावांनी लोकसभा निवड निवडणूक लढावी आणि याचं कारण सुद्धा सांगलेलं आहे की पंजाबराव डख साहेब लोकसभा निवडणूक का लढवणार? शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पंजाबराव डख स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि कारण की लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न कुणीही मांडत नाही. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव असेल, शेतकऱ्यांच्या कापसाचा भाव असेल किंवा इतर शेती पिकांचा भाव असेल, हे सर्व बोलण्यासाठी पंजाबराव डख साहेब स्वतः निवडणूक लढवणार आहेत आणि तुम्हाला सर्व परिचित सर्व बाबींनी परिचित असलेले पंजाबराव डख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेले आपल्या हवामान अंदाजाने सर्व महाराष्ट्रामध्ये परिचित असलेले पंजाबराव डख आता परभणी लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि परभणी जिल्हा त्यांचा एक महत्वाचा जिल्हा आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी त्यांची ओळख आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये पंजाबराव डख साहेब येणार उतरणार आहेत आणि निवडणुकीमध्ये येऊन ते विजयी सुद्धा होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की लोकप्रिय आपल्या हवामान अंदाजाने लोकप्रिय झालेले पंजाबराव डख साहेब आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि त्यांनी जर लोकसभा निवडणूक जर जिंकली तर शेतीचे प्रश्न मांडावे अशीही शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची म्हणणे आहे. आणि बहुतांश शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांचा मुलगा जर लोकसभेमध्ये जर गेला तर ते शेती शेतीचे प्रश्न मांडू शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांचा आजपासूनचा नवीन हवामान अंदाज म्हणजे आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत नवीन हवामान अंदाज जाणून घेतला. या हवामान अंदाजामध्ये असं सांगण्यात आलेलं की एक एप्रिल ते पाच एप्रिल पर्यंत हवामान कोरडे राहणार आहे आणि सहा, सात व आठ एप्रिल दरम्यान अवकाळीची शक्यता आहे. याचबरोबर पंजाबराव डख साहेबांच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपण ते त्याचे कारण, ते खरंच लोकसभा निवडणूक लढवणार लढवणार आहेत का याची कारण सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि याचबरोबर पंजाबराव डख साहेब साहेबांनी लोकसभा निवडणूक लढावी का नाही लढावी हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे प्रश्न तुमची कमेंट अत्यंत अनमोल आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.